विद्युत वाहिनी व मनोरा प्रकल्पामुळे बाधित शेतकरी व जमीन मालकांच्या न्याय हक्कांसाठी सोमवार दिनांक 12 जानेवारी 2027 रोजी वाडा प्रांत कार्यालयावर “निद्रा” आंदोलन करण्यात आले. पालघर जिल्ह्यातील वाडा, विक्रमगड व जव्हार तालुक्यात सुरू असलेल्या अति उच्चदाब विद्युत वाहिनी प्रकल्पात शेतकऱ्यांवर अन्याय होत असल्याचा आरोप करत धर्मवीर विचार मंचच्या वतीने हे आंदोलन करण्यात आले आहे.
धर्मवीर संघटनेचा हा विद्युत लाईन बाधित शेतकऱ्यांच्या न्याय हक्कासाठी जवळपास हा तिसरा मोर्चा धडकवलेला आहे आम्ही. आज प्रांत कार्यालय वाडा इथे आम्ही मोठ्या संख्येने, शेकडोच्या संख्येने आलेलो आहे. जव्हारचे शेतकरी असतील, विक्रमगडचे असतील, प्रांत जे वाडा किंवा जव्हार यांचं कोणतंही त्यांच्यावर दबाव तंत्र नाही आहे. विद्युत लाईन शेतकऱ्या जे कंपनीवाले आहेत त्यांच्यावर, ते शेतकऱ्यांवर आतासुद्धा आरेरावी करून कामं करतायत. कोणताही मोबदला जो शासन निर्णय त्यांना लादून दिलेला आहे सरकारने, त्याचा न जुमानता ते आरेरावी करून कामं करतायत. अशा खूप साऱ्या तक्रारी आम्ही इथे घेऊन आलो आहे. त्याच्यानंतर भाववाढी संदर्भात जो एक जिल्ह्याला एक भाव लावायचा आम्ही इथे मागणी घेतली आहे, त्या मागणीला हा तिसरा मोर्चा झालेला आहे. जव्हारकरांना आज सुद्धा 198 रुपये चौरस मीटरला भाव आहे, 244 चौरस मीटरला भाव आहे, असे दोन भाव जव्हारमध्ये आहेत. विक्रमगडला 627 आणि 667 भाव आहे. तोच वाड्यामध्ये 1500 रुपये भाव आहे, 1253 रुपये भाव आहे, 1441 रुपये भाव आहे. हा पेसा जिल्हा आहे. ही बाब आमच्या जेव्हा लक्षामध्ये आली, खूप शेतकऱ्यांनी आमच्याकडे समस्या मांडल्या का जव्हारचे मोठ्या इथं शेकडोच्या संख्येने शेतकरी आलेले आहेत. तर कलेक्टर महोदय ही सगळी बाब लक्षात घेऊन एक जिल्हा एक भाव त्वरित जाहीर करावा. जिथपर्यंत जव्हारकर असू दे, विक्रमगडकर असू दे किंवा वाडेकर असू दे, भाव वाढ होत नाही तिथपर्यंत आम्ही हे मोर्चे काढायचे थांबवणार नाही. आमच्यावर लाठ्या चालवा, काठ्या चालवा, हे मोर्चे जिथपर्यंत आम्हाला न्याय भेटत नाही, भाव वाढ होत नाही, तिथपर्यंत हे मोर्चे चालूच राहतील.